तर आता चाललंय मित्रांनो आमचं पोळ्या बिळ्या बनवणं तव्यावरच्या, पुरण घालू घालू अशा बनत आहे. तर इकडं संगीताचं मिरची भजी, मिरच्या कापून ठेवल्या होत्या तिने, तर भजी बिजी तळणार आहे ती. तर बघा अशी फुगली आमची पोळी. राम राम मित्रांनो, Happy makar Sankranti. तर मित्रांनो आज आहे मकर संक्रांति, तर आम्ही पण करतोय आमच्या वाड्यावर संध्याकाळच्या टायमाला. दिवस सकाळमध्ये तर फार वन वन असते, फार कामच असतात आम्हाला. तर आज वाडा उठून आला तर इथं नवीन जागेवर बघून घ्या. दिवस पण मावळून गेला आहे, मावळायला लागला थोडा बाकी. मेंढरं बिंढरं तिकडं चरतायत. आमचं चाललंय मकर संक्रांतीच्या आता पोळ्या बिळ्या. तर काय काय करतो आम्ही पण आमच्या सणाला, तर ते नक्की बघा. तर चला आता मी देव बिव पूजून घेतो आमचे, तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. तर गेलेत मित्रांनो आमचं देव बिव पूजून जाऊन, त्यांना अगरबत्ती धूप जाळा. तर आमच्या आता गुड्डी पाया पडते. इथं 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 जय बाप्पा कर, इथं इथं जवळ जा. हा खाली बस, खाली बस, जय बाप्पा असं कर कर. हम्म असं नियमन पाया पड, पाया पड, जय बाप्पा कर. टॉम्याला पण भंडारा लावून देतो. तर इकडं चाललंय बायांचं पुरण बिरण गाळायचं. आता डाळ बीळ शिजवली हरभऱ्याची. इकडं पोळ्या बनवण्यासाठी पीठ बीट मळून ठेवले. तिकडं भात होतोय, पुरणपोळीचं जेवण आणि खीर होईल मित्रांनो आमची. तर मित्रांनो जे आपले हिंदुवाचे सण असतात महाराष्ट्रात आपल्या, म्हणजे हिंदूंचं जे सण ते पण आम्ही जसं जशा परिस्थितीत असतो तसं साजरी करत असतो. आमच्या देवाला पण आमच्यासोबत नैवेद्य दावण्याचा, पुरणपोळीचा नैवेद्य दावतो देवांना आमच्या. तर चला आता मेंढरं बिंढरं कोंडावं लागतील आणि अजून आम्हाला रात्री हे काम खात्या बित्या कपाशीच्या काड्या उपडायच्या, तेव्हा जाऊन आमचा सण खायला भेटेल आम्हाला. आता मेंढरं बिंढरं कोंडल्यावर बच्चे बिच्चे पाजू. गुड्डीला कुठं नेऊ? गुड्डी पण तिथं स्वयंपाक करूनही देऊ राहिली, तिला आता न्यायची मेंढरांक. चल चल बाय, चल बाय, चल चल. आत्याचं आत्याचं देव बाप्पा कसं बनते ते, आत्याचं काय काय बनवते ते. तर आमचा आता इकडं स्वयंपाक होतोय तो धाव. अजून पुरण बिरणच वाटतील ते पोळ्या बनवण्यासाठी तव्यावरच्या.
कशा बनतात ते दावून नंतर मी वाटावून गाठावून गेलं का त्यांचं. मित्रांनो ताईचं खिरीत टाकायचं सामान काय दाव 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 ते दाव. मनुकं बाकी आहेत आणि हे काजू बदाम दमना टाका
म्हणू काय टाकाय गुडे त्या पप्पाने खाऊ खाऊ घेतलं. ते बघ ते बघ
हे टाकायचं इधर आमच्या गुडीला मनुकं खावाडायचं इथं आता. घे घे
बघ बघ
घे घे ना, का खाऊ मी? हो घे ना ना बठ्ठाच बर गंज आलं ना, गंज आलं ना म्हणून गेलं जरा का मी मग बघ पटा घेते.
अरे
हा या साडलं अरे अरे खुडखुड.
खड खड
असले मित्रांनो आमचे मेंढर वाडग्यामध्ये आता कोकरी बिकरी पाजू जाईन बिन लावून देऊ आता. ती जाळी फिट करून त्राटक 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 पण बाहेर आहे तिकडे. त्राटक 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 तिकडेच ओरडतोय तो. त्राटक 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 आला. चल त्राटक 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 घुस. शिजलेले पाणी पेजवणी म्हणतो आणि ती डाळ अजून वाटून टाकतील. हो तू आली दुसरी पोळी.
बाया पाया पडत कुठं म्हणा गुळाचं तिथं ठेवलं होतं. आले तर जरा झोप नाही का, झोप नाही का, पटके काय नाही समजत गुळ काय परत शब्दाला पक्के पक्केच.
आता बघा अशी फुगली आमची पोळी, फाटूनच गेली, इतकी फुगली ती. तर फायनली साबुदाणा पण शिजून रेडी झालं. आता त्याच्यात येणारे गुळ. तर चला आपण जाऊया आता. सगळ्यांची कोकरी पाजून जातील, माझीच राहतील म्हणून कोकरी पाजण्यासाठी.
पाणी बिणी फिरवून द्यायचं देवांना. जे झाली आपली देवाची पूजा बिजा. चला मित्रांनो, आमचा स्वयंपाक इथं रशी आणि इथं खीर आहे बघा, अशी खीर आणि हा भात आणि इकडं भज्या निघतायत आणि ह्या पोळ्या अशा तळतायत तव्यावर रातच्या वेळी.
हॅलो.
कोथिंबीर पण नाही आमच्याकडं. खातोय भाऊ आता मी पण खाऊन घेतो. चला मी पण घेतोय खाऊन. ही आली खीर आणि रशी भात. आता खातो. पोळी दे ना.
ज्योती ना बे.
तर आलंय पूर्ण पोळी बी आली आहे इथं या जेवण्यासाठी. असा झाला आमचा सर. तर सकाळ सकाळमध्ये अजून मित्रांनो बायकोला फसवून डेंढरा खाऊन बदलावा.
हॅलो.
चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.
महेंद्र तो आहे रे भाऊ.